आरग तालुका मिरज येथून सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्तांना मदतीच्या स्वरूपात खारीचा वाटा उचललाय नैसर्गिक आपत्तीचे संकट आणि सतत पडत असणारा पाऊस आणि लोकांच्यावर आलेल्या संकटकाळात गावानं मदत पाठवली आहे सोलापूर येथील पूरग्रस्तांना तेथील जनावरांना व नागरिकांना खायला मिळावे व त्यांचा होणारे हाल थांबावे या उद्देशानं आरगेतून वेगवेगळ्या वेग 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 प्रकारची मदत पाठवण्यात आली आहे यामध्ये तांदूळ गहू तेल बिस्किट पाणी बॉटल अशा लोकांना लागणाऱ्या गरजेच्या वस्तू त्याचबरोबर जनावरांना लागणारे खाद्य यामध्ये भुसा गोळी पेंट सरकी पेंट इत्यादी जमा करून पाठवण्यात आले यामध्ये गावातील व्यापारी असोसिएशन मेडिकल असोसिएशन संघटना कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन डॉक्टर असोसिएशन जिल्हा परिषद शाळा कन्या शाळा आरग हायस्कूल त्याचप्रमाणे छोटे मोठे व्यापारी आणि ग्रामस्थ यांनी सडळ हाताने मदत केली नमस्कार निसर्गानं जो काय मोठा घाला घाला या महाराष्ट्रामध्ये घातलेला आहे आणि त्या निसर्गाच्या घातल्यामुळं जी काही पूर परिस्थिती निर्माण झाली आहे त्या सर्वच पूरग्रस्तांच्या शोकांतिकामध्ये दुःखामध्ये आम्ही आरत गावच्या वतीने सर्वजण सहभागी होतो आणि परत निसर्गांना असा कोप करू नये अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि त्या ठिकाणी जे काही हानी झाली आहे त्या हानीमध्ये जनावरं आहेत माणसं आहेत त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे जनावरांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे आम्ही पूर्णतः काही देऊ शकत नाही तरी पण आम्ही आमच्या गावतीच्या गावच्या वतीनं औषधा म्हणून फुलना फुलाची पाकळी म्हणून जे काही त्यांना आम्ही मदत स्वरूपात देत आहे ते त्यांनी स्वीकारावं असं त्यांना आम्ही वि विनंती करतोय यामध्ये तेथील लोकांना जनावरांना जनावरांसाठी जानावरा पेंट वगैरे प गोळी पेंट आणि पेंट त्याप्रमाणे सरकी पेंट त्यासाठी त्याचप्रमाणे त्या त्या काय मका आणि अशा पद्धतीचं जनावरांसाठी भरडा आणि तिथील माणसा अल्पशा प्रमाणामध्ये कपडे बिस्किट वगैरे असे खाऊ पदार्थ शाळू तांदूळ गहू तेल साबण सोडा जे काय आम्हाला गावाच्या वतीनं आणि महत्वाचं म्हणजे पिण्यासाठी पाणी असं जे, जे काय आम्हाला देता येईल ते गावांच्या सगळ्याच्या वतीनं आम्ही त्यांना ते मदत देऊ इच्छित आहे त्याचप्रमाणे गावाच्या वतीनं आमच्या सागर साहेबांनी एक रोख पन्नास हजार रुपयाचं त्यांना आर्थिक मदत केली आहे ती त्यांनी स्वी 가라비, 아니. या अशाच पद्धतीनं सर्व गावांनी ज्यांच्यावर फार मोठं संकट आलं आहे त्या सर्वांना अशीच मदत करावी त्यांना सहकार्य करावे अशीच मी सर्वांना विनंती करतोय त्याचप्रमाणे आमच्या अर्ध्यातील सर्वच व्यापारी वर्गाने त्यांना भरभरून मदत केली आहे त्याचप्रमाणे आमच्यामध्ये मेडिकल असोसिएशन आहे शिक्षक स्टॉप आहे त्याचप्रमाणे आमच्या ठिकाणी खोकी संघटना आहेत त्यांनी त्याचप्रमाणे जे आमचे माल दुकानदार आहेत व्यापारी आहेत त्याचप्रमाणे कन्याशाळा आरोग्य आरग हायस्कूल मराठी मुलांची शाळा नंबर एक दोन डॉक्टर असोसिएशन त्याचप्रमाणे मेडिकल असोसिएशन या सर्वांनी जी काही देता येईल तेवढी मदत त्यांना दिली आहे ती ठिकाणी आमची अल्पशिका अशी ना ती मदत त्यांनी स्वीकारावी असं मी त्या त्यांना विनंती करतो आहे आणि त्यांच्या या घडलेल्या घटनेमध्ये आम्ही सर्वजण आम्ही आरोग्य आणि आरोग्याच्या पंचकृषीत सर्वजण सहभागी आहोत असे या ठिकाणी एवढंच बोलून या ठिकाणी मी थांबतोय जय जय महाराज